हॅलो, कसे आहेत सगळे? मी पण मस्तच आहे. थोडंसं हाताला लागलेलं आहे, बट मी खरंच खूप छान आहे आणि आपलं काम खरंच थांबता कामा नये. तर ॲक्च्युली मम्मी ही चटणी देऊन पाठवलेली होती आणि मी असंच कॅरीबॅगमध्ये घालून तसंच बरणीत भरून ठेवलेला होता. बट दोन बरणी आपले जात आहेत त्यामध्ये. म्हटलं एका बरणीत आपण सगळं घालून ठेवू आणि दुसरी बरणी परत आपल्याला यूजमध्ये होईल. त्यासाठी ही माझी धडपड काढायला, पण काय झालं निघतच नव्हतं यार. खरंच सांगते, आपल्याला ना की जी गोष्टीची आपल्याकडे असते ती गोष्ट, पण त्याची किंमत नसते. आणि जेव्हा आपल्याला काहीतरी त्या दुख हातालाच म्हणत नाही मी, आता माझ्या हाताला दुखापत झाले, मग त्यावेळेला त्या हाताचं किंमत काय असते ना, तर ते आपल्याला कळत असतं यार. ही अशी आपली म्हणजे देवानं आपल्याला एवढं छान दोन डोळे, दोन हात, पाय किंवा एवढं छान सगळं मिळालेलं आहे ना, तर कधी कधी आपल्याला खरंच विसर पडतो. आणि ज्या वेळेला जी गोष्टीला आपल्याला दुखापत होते किंवा जी गोष्टीपासून आपल्याला काम होत नाही ना, तर त्यावेळेला आपल्या उजव्या हाताची आपल्याला किंमत कळत असते. आता तसं माझं झालेलं आहे. एक पंधरा दिवस झालं ट्राय केला की हाताला आपण काही न जास्त काही त्रास देता आपण आपलं काम करायचं, बट असं काहीच झालेलं नाही आहे. म्हणून मग हे डॉक्टरांनी नाईलाजानं मला बेल्ट दिलं. म्हटलं की तुम्ही असं शांत बसणार नाही, त्यामुळे तुम्ही बेल्ट घाला आणि मग तुम्हाला काय घरातली कामं करायची आहे ते करा. आता कितीही काही झालं तरी आपलं सगळं कामं होतील, पण घरातली कामं काय आपली कधीच होणार नाहीत. मग अशा पद्धतीनं तर झालेलं आहे सगळं. मग मी साहेबांच्याकडे गेले, म्हटलं की अहो हे काढून द्या म्हटलं, तर साहेब आपले लगेच दिले. चला तर एका बरणीत आपण सगळी चटणी कसं बसेल ना, तर हे बघायचं आहे. सो त्याची ही आपली धडपड. आणि दोन्ही बरणीतनं चटणी ही एका बरणीत भरू आणि दुसऱ्या बरणीमध्ये मी पोहे घालून ठेवायचा विचार करते, कारण महिन्याला आम्हाला खरंच पोहे खूप लागतात आणि एवढी मोठी आपल्याला बरणी किंवा डब्यातच ठेवावं लागतं. बट म्हटलं की चला दिसायलाही छान दिसेल आणि म्हणून म्हटलं की विचार करते तशी, बट बघू आता आपलं एक बरणी तर आपल्याला पहिला चटणीचं भरून ठेवू. नेहमी मी चटणी आपल्या म्हणजे गावाकडंच आणत असते, मम्मी देत असते. ह्या वेळेला आमच्या ताईने म्हणजे नणंदबाईंनी पण दिलेली आहेत मला, तर ती एका वेगळ्या बरणीमध्ये मी भरून ठेवलेली आहे. आणि मम्मी आत्ताच परवा बनवून दिली आणि मग दादा येत होता परवा, सो त्याच्याकडनं म्हटलं की चटणी दे, परत राहिलं तर राहून जाईल आणि गाडीही रिकामी होती म्हणून मग ती ही दिली. सो चला अशा पद्धतीनं झालं आणि पटकन आपण हे आवरू आणि आपल्याला जायचं आहे बड्डेला. आधी तिचं बड्डे झालेलं होतं महाशिवरात्री दिवशी, पण आपल्याला करता आलं नाही कारण सगळ्यांचा उपवास होता. माझा नव्हता बट त्या तिचा उपवास होता, त्यांच्या घरातले सगळ्यांचा उपवास होता. आणि नंतर ना मग असंच राहून गेलं ते पार्टी करायची. मग म्हटलं की आपण आज जाणार आहोत संध्याकाळी, बट ॲक्च्युली ना की हातामुळे मला केक बनवता आलेला नाही आहे तिच्यासाठी. खरंच खूप इच्छा होती, बट नेक्स्ट टाईम नक्की आपण बनवू तिच्यासाठी स्पेशल असं केक. म्हटलं की आता जाता जाता घेऊन जाऊ, कारण हातावरती जास्त जोर द्यायचं नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, भार देऊ नका जास्त आणि मोस्टली जेवढं कामं टाळता येईल तेवढं तुम्ही टाळा म्हणून सांगितले राईट हँडसाठी. आणि जे काय असेल ते डाव्या हातानं, पण खरंच सांगते डाव्या हातानं आपल्याला एवढं परफेक्ट काम खरंच जमत नाही आहे, त्यामुळे उजवा डावासुद्धा आपण करू नये, बट ॲक्च्युली त्याची किंमत आपल्याला नंतर कळून जाते, असा तर आहे. आणि ॲक्च्युली आपले साहेब काल गेलेले होते, सो येताना गावावरून ना की कलिंगड म्हणजेच वॉटरमेलन आणि काकडी देऊन पाठवलेली आहेत. बट त्यांची पॅक करण्याची पद्धत जरा वेगळी होती ह्या वेळेला. मलाच डाऊट आला की अरे म्हणजे नेमकं काय कशासाठी दिलेत, तर कशासाठी दिलेत म्हणजे की खायचं की नाही आहे हा प्रश्न पडला. कारण मग म्हटलं की नाही, त्यांना आपण एकदा कॉल करून विचारू आणि मगच आपण खाऊ. सो त्यासाठी मी थांबले. तर मी तुम्हाला दाखवते हां कशा पद्धतीने त्यांनी पॅक केलेले आहेत. वॉटरमेलनसुद्धा शेतातलं आलेलं आहे, अजून त्यांनी काढायला सुरुवात केलेली नाही आहे. म्हणून मग त्यांनी म्हटलं की सुरुवातीला देवापुढे ठेवून उभे चिरायचं आणि मग नंतर त्यांना फोटो काढून पाठवायचं. सो त्यासाठी ते थांबलेले आहेत. आणि आपण ना की श्रीषा आली की श्रीषाच्या हाताने करून घ्यायचं आहे. बघू आता ह्या ब्लॉगमध्ये जर झालं पॉसिबल तर आपण घेऊ, नसेल तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नक्की करणारच आहोत ते. सो चला, चटणी तर पॅक झालेली आहे आणि पटकन आपण आता तुम्हाला मी काकडी दाखवते कशा पद्धतीमध्ये त्यांनी पॅक केलेत. खरंच खूप भारी पॅक केलेत, एकदम ॲज अ प्रोफेशनल कसं आपण आणतो ना, मला तर लंडनच्या आठवण झाली. कारण लंडनमध्ये ना की सगळ्या गोष्टींना खूप छान क्वालिटीच्या मिळायच्या आणि त्यांचं पॅकेजिंग बघूनच असं वाटायचं की चला यार, म्हणजे यातलं काहीच खराब नाही. आता आपण भाजी घेताना कसं आपण बघायला जातो आणि दिसताना थोडे किडके वगैरे असतात ना, तशा पद्धतीमध्ये तसं लंडनमध्ये नव्हतं. तर हे अशा पद्धतीमध्ये पॅकिंग करून ना की एकामध्ये दोन, एकामध्ये एक, एकामध्ये तीन अशा गोष्टीमध्ये घालून दिले ना. सो मला पॅकेजिंग खरंच खूप आवडलं होतं. बट मला काही कळतच नव्हतं की हे असं का आम्हाला दिलेत वगैरे. तर आपण फोन करून विचारू आणि नक्कीच आपण कशासाठी दिलेत हेही त्यांना विचारू, कारण आपल्याला ते बघितल्यावर तर एवढी कोवळी होती ना, अरे बापरे, खायची इच्छा होत होत होती. मग विचारू आपण एकदा, म्हणून मग मी म्हटलं की डायरेक्ट पहिल्यांदा कॉल केला आणि मग नंतर ना आपण व्हिडिओ कंटिन्यू केला. तर चला, तर असं झालं, मृणाल तिला कॉल केला, मी विचारली की हे असं का दिले, तर त्या म्हणायला लागल्या की अगं ते खराब होऊ नयेत म्हणून, ऊन जास्त आहे, खराब होऊ नयेत म्हणून सुनील भाऊजीने अशा पद्धतीनं पॅक करून तुला दिले आणि खूप चांगले आहेत, खा म्हणाला. म्हटलं बरं ठीक आहे. कलिंगडचं पण सांगितली मला सेम तसंच. सो श्रीषा आल्यावर आपण कट करून घेऊ, कारण तिच्या हस्तेच आपण करू. सो चला, आम्ही दोघी कसे दिसतोय तर मला नक्की सांगा आणि चला पार्टी करायला. तर काय काय मजा होते काय नाही हे तुम्ही पुढे बघालच. सो एन्जॉय, आमच्यासोबतही तुम्ही एन्जॉय करा. आधी तिच्या बड्डेला थोडंसं लेट झालं, बट it's okay, ती खूप समजूतदार आहे, समजूनही घेते. सो अशा पद्धतीनं आम्ही पंजाब फॅक्टरी नाही पराठा फॅक्टरी नाव, ॲक्च्युली खरंच मी नाव विसरत असते.
Whatever you say, ma'am. मुलं मुलं
आणि निघणार आहे त्यासाठी इम्प्रॉम्प्टू झालं पाहिजे.
ओ
अरे आपण लाईटच्या खाली बसतोय, छान यायला लागले फोटो.
कोणीतरी आपला आयफोन काढलाय. आयफोन मुळे चांगले येतात फोटो, लाईट मुळे नाही.
हो नाही बघ ना व्हिडिओ, व्हिडिओ बघ किती येतात. नाही खरंच छान येतात.
Okay, Shruti, we'll go for shopping. You need to have colors in your life.
I already have got colors in my life.
Oh.
ते सगळं इम्प्रॉम्प्टू झालं पाहिजे.
ओ. अरे, आपण लाईटच्या खाली बसतोय, छान यायला लागले फोटो.
कोणीतरी आपला आयफोन काढलाय. आयफोन मुळे चांगले येतात फोटो, लाईट मुळे नाही.
हो, नाही बघ ना, व्हिडिओ व्हिडिओ बघ किती असे येतात. नाही, खरंच छान येतात.
Okay, Shruti, we'll go for shopping. You need to have colors in your life.
I already have got colors in my life.
ओ. पण हे ओळखून आलं.
Too much गेलं.
तू हे असं सहन कर आता, सहन कर, सहन कर. हे सगळे फोटो.
हेच हाच प्लॅन आहे आपला.
याच्या फोटो आपण जे मागे ठरलो होतो. आपण सोया चाप, सोया चाप कौन से भैया?
मी बोल कोण
ओ my God, Shweta.
तू इकडे कशी काय आज?
ग, किती भारी.
बस बस, जॉईन अस.
बस बस.
डॉक्टर मैत्रिणी आमची जॉईन झाली. सो अशा पद्धतीनं तर आमचं पहिल्यांदा स्टार्टर आलेलं आहे. आणि ॲक्च्युली ना की आदितीचा पहिला बड्डे करायला पाहिजे होता, तर ते विसरून गेलं आम्ही. मग म्हटलं की चला आता थोडं खाऊ आपण, नंतर परत क्लीन करू. असे वेगवेगळे आम्ही थाळी मागवणार आहेत. प्रत्येक वेळेला येत असते त्यावेळेला प्रत्येक वेळेला असं नवीन नवीनच काहीतरी मागवून घेतो आम्ही. आणि इथली खरंच खूप टेस्ट वेगळी आहे. आणि नंतर ना बिर्याणी खरंच खूप छान आहे. हे बघितल्यावरच आपल्याला तोंडाला पाणी सुटतं ना. तर ही आपली अदितीचा cake.
Happy birthday
चला.
हे भारी आहे cake.
to you, happy birthday
कुठला फ्लेवर आहे?
chocolate आहे ग.
to you, happy birthday dear Aditi,
आम्ही दुसऱ्या सेक्शन मध्ये गेलोच नाही.
आणि सगळ्यात जास्त चॉकलेट असलेला फ्लेवर घेऊन आलो.
happy birthday to you. तुला चॉकलेट आवडतं का?
हो,
प्रचंड.
संडे.
आज मला बनवता आला नाही यार.
रावीसारखी केक स्टोरीज का नाही, cake bakers. Okay,
Dessert dessert.
Dessert dessert.
हम्म.
dessert.
खा सगळं, चॉकलेट आहे.
खाऊन झाल्यावर चांगला पोस्ट.
अगं नाही, केक बेकर्स लिहिलं याच्यावर.
हो, पण तो अम, इथला आहे ना.
खा सगळं, सगळंच खा.
अतिशय सुरेख.
अतिशय सुरेख.
यम यम.
चॉकलेट म्हटल्यावरती काय विषयच नाही.
तिला भरूया आपण.
हम्म. स्पून नाहीये का?
हा.
अरे थांब,
व्हिडिओ व्हिडिओ.
इकडे फोटो आहे. अच्छा,
हा.
हा पूर्ण खा.
खा खा.
पण मी त्यांच्याकडनं स्पून घेऊ का?
हम्म.
तो एक फोर्क आहे ना, त्याने तुलाच भरूया.
बेटा, स्पून मिळेल का? हा, तू तू या- हा तुझ्या नावाचा.
हम्म. हम्म, हम्म.
तू सेल्फी काढणार आहेस?
हा, तो चमचाच दिसतोय,
तू चमचा, हा चमचा बघ.
हम्म, हम्म, हम्म.
चमचा दिसतोय.
माझ्याकडे, माझ्याकडे. हम्म.
वास किती घाण फोटो येतो.
हम्म. तर तू भर, आता मी भरवते.
जबरदस्त केक.
Lots of chocolate.
व्हिडिओ चालूच आहे. आता मी येस हे घे व्हिडिओ.
येलो. येस.
हे गाणं टाका व्हिडिओ मध्ये.
आधी पण टाकलं होतं ना? हा, तू टाकलं होतं. तेच म्हणलं कोणीतरी टाकलं होतं. मोठं ना
श्रुती इकडे बघ. राईट.
इकडे फोटो छान यायला लागले तिथल्यापेक्षा आपले.
ते लाईट आहे ना वरती.
पोरीनो, तुम्हाला आता केक देते.
वा वा वा.
नको आता खाल्लं.
बिर्याणी खरंच इथं खूप छान आहे. प्युअर व्हेज पनीर बिर्याणी आहे. नक्की एकदा ट्राय करा.
एक नंबर आहे मस्कमेलन.
सगळे नाही बघितलेले ना?
आपण मस्क मेलन आणि अजून कुठला होता का तो?
अजून एक कुठला तरी होता.
पर्पल कलरचा होता कुठला तरी.
हा ब्लूबेरीचा होता ग. हा हा
सीताफळ एकदा बघू. सीताफळ
सीताफळ पण आहे का?
हे कोणाला टेस्ट करायचं असेल तर करा. मी इकडून केलंय.
हा कुठला आहे?
मस्कमेलन.
मस्कमेलन.
तर तो रेड वेल्वेट पण आहे ना,
हा कुठला आहे? मला
हा सीताफळ
तो पण
सीताफळाचा कुठला आहे?
आहे.
हा हा कुठला?
भारी आहे.
मस्कमेलन तर तुला माहिती नसेल.
मस्कमेलन तुम्ही तुमचा हायलाइट करू शकता.
तुम्ही हे घरीच म्हणजे फॅक्टरी फॅक्टरी फॅक्टरीमध्ये?
घरी नाही मॅम, फॅक्टरी थर्ड पार्टीकडनं करून घेतो आपण.
ओके ओके हां हां
मगरपट्ट्याला आहे.
ओके हां हां. नाव काय?
इकडे इकडे.
मस्क मेलन इथं आईस्क्रीम ना खरंच खूप छान मिळते. युनिक फ्लेवर आहे, मस्त लागतं. सो चला थांबू आता इथेच, आपण आईस्क्रीम एन्जॉय करू आणि घरी जाऊ, कारण ऑलरेडी खूप लेट झालेला आहे. खूप दिवसांनी मी आयफोनसुद्धा बाहेर काढलेला आहे. म्हणजे घरी यूज करते मी, बट म्हटलं की बाहेर असं दोन दोन मोबाईल हँडल करणं खरंच अवघड जातं. म्हणून विचार केला की चला काढू, कारण आपल्या अतिथीचा बड्डेही, फोटोही, व्हिडिओजही आपल्याला छान घ्यायचे होते. सो त्यासाठी घेऊन गेले. सो चला मग हा आमचा लास्ट फोटो घरी आल्यावरती, आणि वाटलं की थोडंसं फोटोसुद्धा शेअर करू, कारण खूप छान छान फोटो वगैरे आलेले आहेत. आणि मी कायम व्हिडिओज घेत असते, फोटो कुणीतरी म्हणजे सगळ्यांनी कोण असेल तर स्वाती किंवा श श्रुती असे सगळ्यांनी आम्ही घेत असतो फोटो वगैरे. पण खरंच फोटो खरंच खूप छान काढते स्वाती, त्यामुळे म्हटलं की चला आपण ॲडसुद्धा करू. तर अशा पद्धतीने आमचा बड्डे छान असा सेलिब्रेट झाला. सो ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण ना की असं पार्टी खरंच करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. खूप छानही वाटतं आपल्या मनाला आणि एक एनर्जी येऊन जाते. सो त्यामुळे छोटी मोठी पार्टी ही अशी करावी आणि सगळ्यांचा बड्डे पण करायचं आपण यार, खरंच. म्हणजे आपण आपल्या मैत्रिणीसाठी एवढं तर करू शकतो, तेवढाच आपल्याला टाईमसुद्धा छान स्पेंड करता येतो, काहीतरी नॉलेजसुद्धा शेअर होतं. खरंच खूप भारी वाटतं. नक्की तुम्हीही जात जावा असंच मला म्हणायचं आहे. कारण आयुष्यामध्ये मैत्रिणी असणं ना खरंच खूप गरजेचं आहे. एवढं सगळं गोष्टी म्हणजे शेअर होतात, काहीतरी आपल्याला कळतही असतं. खूप छान गाईड वगैरेही करत असतात, निस्वार्थ प्रेम असतं मैत्रीमध्ये. सो तुम्हीही नक्की एकदा जावा असंही मला म्हणायचं आहे. जातही असाल नो डाऊट, बट ही आमची छोटी मोठी पार्टी ही अशी होतच असते. सो चला थांबू आता इथेच. अँड ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्या सासूबाईंचं एक वाक्य मला नक्कीच आठवतं, कारण ते सारखं म्हणायचे मला की अरे यार किती मैत्रिणी घ्या सोनालीच्या म्हणून, असं सारखं म्हणायचे मला. खरंच खूप अशी आठवण येत असते त्यांचीही. चला थांबू इथेच. Bye bye, take care.